कातरखटाव मैदानाचा सेमी क्रमांक 2 सुटले आहे. सेमी क्रमांक 2मध्ये आपला पहिलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध एम एम नानांचा राजा ही मित्रांनो लढत आपल्याला बघायला भेटली. कडेने होता एम एम नानांचा राजा आणि खटाव तालुक्यामध्ये मित्रांनो जेव्हा जेव्हा यात्रेचं मैदान असतं तेव्हा मित्रांनो राजा आपल्या मालकांना कधीच नाराज करत नाही. आणि बघता या दोन गाड्यांमध्ये मित्रांनो सुंदर अशी लढत झाली. या लढतीचा निकाल कुणी घेतला तर मित्रांनो निकाल घेतला तो एम एम नानांचा राजा आणि त्याचा पायरासुद्धा टॉप होता. आणि मित्रांनो आज वेगाचा शेवट सर्जाची गाडी मित्रांनो चांगली आली होती, परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो थोडी निकाल रेषेच्या आधी 200-300 फुटात गाडी मित्रांनो सर्जाची फॉल झाली. नाहीतर नक्कीच मित्रांनो सर्जाने सुद्धा मित्रांनो चांगली अशी निकाल रेषेवर लढत दिली असती. हारजीत हा खेळाचा भाग आहे, परंतु सर्जासुद्धा जबरदस्त पडला. आणि मित्रांनो आज एम एम नानांच्या राजाची मित्रांनो या सेमीमध्ये विजयी झाला एम एम नानांचा राजा, त्यालासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.